डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी माफक दरामध्ये महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, माफक दरामध्ये गर्भपिशवीचे ऑपरेशन तपासणी शिबिर मर्यादित कालावधी मर्यादित रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारातून मुक्तता मिळावी, ती पण अगदी माफक दरात. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटलमध्ये भेट द्या. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लेप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर, राहाता.
गेल्या पाच वर्षापासून राहाता शहरात राजाभाऊ पठारे मित्रमंडळ शारदीय नवरात्री उत्सव हे मंडळ मोठ्या आनंदात नवरात्री उत्सव साजरा करतात. या शारदीय नवरात्र उत्सव मंडळाचे खास वैशिष्ट्य म्हणजे या मंडळात महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. याही वर्षी राजाभाऊ पठारे मित्रमंडळ शारदीय नवरात्र उत्सव यांच्या वतीने राहाता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ते मंडळापर्यंत वाजत गाजत देवीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिलांनी डीजेच्या तालावर ताल धरला, आनंद साजरा केला. त्यानंतर शारदीय नवरात्रोत्सव मंडळात देवीची स्थापना करून आरती करण्यात आली. तसेच आरतीनंतर देवीची दृष्टी देखील काढण्यात आली. अर्चना गाडेकर, पुष्पाताई आव्हाड, प्रियंका लुटे, वर्षा सनानसे, स्वाती वारुळे, संगीता वाघ, कांता आव्हाड, रंजना आमकर, सुनीता पानसरे, मंगल चुळबरे, जान्हवी लावर, मीना तुपे, स्वाती पठारे, साक्षी लोखंडे, प्रतीक्षा आव्हाड, रोहिणी शेलार, मनीषा तुपे, भारती मकाना, जयश्री चुळबरे, दीपाली लुटे, अलका तारगे, प्रांजल गायके, पूर्वा लावर, शकुंतला कपाटे, राणी आपटे, जयश्री वारुळे, पल्लवी लुटे, माधुरी देवकर, शारदा नगरकर, मनीषा नगरकर, खुशी मकाना, गायत्री पठारे, अपर्णा गाडेकर, अवनी गाडेकर, राजनंदिनी सननसे, वैष्णवी लोखंडे, प्रांजल तुपे, आयुषी वारुळे, तनुष्का आपरे, आयुष्का लावर यांच्यासह आदी महिला उपस्थित होत्या. कसं वाटतं, किती वर्षापासून तुम्ही या मंडळामध्ये असतात आणि राजाभाऊंनी ज्या पद्धतीने हे मंडळ स्थापन केलं आहे, तुमचा कशा पद्धतीचा आनंद आणि उत्साह असतो या मंडळात?
बऱ्याच वर्षापासून आहे, पण या आनंदामुळे बऱ्याच महिला सहभागी होतात, बऱ्याच महिला आनंद घेतात या.
नाही, म्हणजे रोजचं तुमचं दैनंदिन कामं असतं, त्यानंतर तुम्ही वेळ काढून या ठिकाणी या मंडळात येतात, कसं वाटतं हे सगळं गोष्टी बघ?
हो. म्हणजे हा आम्ही आमचं काम वगैरे करून मग म्हणजे दर रोज नाही का आनंद घेतो आणि प्रत्येक महिला आपल्या सहखुशीने भाग घेतात याच्यामध्ये.
राजाभाऊंनी हे मंडळ स्थापन केलं, कसं कशा पद्धतीने त्यांचा आभार मानणार, काय सांगाल त्यांच्याविषयी?
त्यांचे आभार मा म्हणजे मानण्यासारखे नाहीच आहेत, खूप काही आनंद देण्यासारखे आहे. त्यांनी बऱ्याच लोकांना किंवा महिलांना खूप प्रतिसाद दिला आहे. त्यांच्याबद्दल शब्दच नाही बोलण्यासाठी.
अ, कसं वाटलं या मंडळात आल्यानंतर? पहिलंच वर्ष अ, तुझं आहे या ठिकाणी या मंडळामध्ये, कसं वाटतं, कसा आनंद, काय उत्साह वाटतो?
मी ह्या मंडळातून माझं पहिलंच वर्ष आहे, तर ह्या मंडळात सर्वांनी स्वखुशीने भाग घेऊन मिरवणूक ही खूप चांगल्या प्रकारे केली.
तुझं कसं प्रतिसाद होता या मिरवणुकीमध्ये, काय काय एन्जॉय केला तू, काय आनंद आहे?
मी खूप आनंद घेतला. सर्वांनी एकजुटीने येऊन नाचणे, खूप सर्वांनी आनंद घेतला.
News seventeen साठी अजय जाधव, राहाता.